नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ मीरामध्ये आज बनवणार आहे पेढ्यासारख्या चवीचे तुपातील बेसनचे लाडू. अगदी सहज वळता येतील असे मऊसूत तुपातील बेसनच्या लाडवाची रेसिपी आज आपण बघणार आहे. एक किलो डाळीच्या पिठासाठी तूप साखर किती घ्यायची हे मी व्हिडिओमध्ये सविस्तर वजनी प्रमाणाने सांगितलं आहे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी वजनी हरभऱ्याची डाळ एक किलो घेतली आहे. त्यानंतर आता ही निवडून स्वच्छ करून घेतली आहे. आता ही आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवून गॅस ऑन केला आहे. आता यामध्ये सर्व एक किलो डाळ ओतून हलकीशी आपल्याला गरम करून घ्यायची आहे. थंडीच्या दिवसामध्ये डाळी वगैरे मऊ पडतात, त्यामुळे हलकीशी गरम करून घेतल्यामुळे गिरणीमध्ये सहज व्यवस्थित दळली जाते. आता इथे मी डाळ दळताना रवाळ अशी दळणार नाहीये, कारण मला पेढ्यासारखे लाडू बनवायचे आहेत मऊसूत, त्यामुळे मी हलकीशी बारीक दळणार आहे. तर डाळ मी गरम करून घेते आता, त्यानंतर आपण थंड करायला ठेवून द्यायची. डाळ थंड झाल्यानंतर मी गिरणीवरून पीठ दळून आणलं आहे. थोडं मऊसरच असं मी पीठ दळलेलं आहे, रवाळ असं पीठ दळलेलं नाही. त्यानंतर आता इथं मी वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो इतकं तूप घेतलं आहे. आता गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये मी सुरुवातीला थोडंसं तूप वतून घेणार आहे. त्यानंतर इतकं तूप शिल्लक राहिलं आहे, यातील तूप आपण नंतर थोडंसं वापरणार आहे. आता तुपामध्ये मी एक किलो बेसन पूर्णपणे एकाच वेळेला भाजणार आहे. तर मी सर्व बेसन तुपामध्ये वतून घेते. बेसन भाजताना आपल्याला मंद आचेवरती छान गोल्डन रंगावरती भाजून घ्यायचं आहे. चला तर मग बेसन आपण भाजून घेऊया. आता बेसन भाजताना गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आणि बेसन भाजून घ्यायचं. आता यामध्ये आणखी मी पुन्हा थोडंसं तूप ओतलं आहे आणि आता बेसन भाजून घेणार आहे. बेसन जसजसं भाजत जाईल तसं छान हलकं होत जातं आणि तूप आपलं पूर्ण वितळत जातं. तर मी अशा प्रकारे मंद आचेवरती छान असं बेसन भाजून घेणार आहे. तर बेसन माझं भाजत आलेलंच आहे. कमीत कमी मला दहा ते पंधरा मिनिटं बेसन भाजण्यासाठी लागले आहेत. बेसन भाजत येईल तसं तूप हलकं हलकं वितळत चाललं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं हलकंसं पातळ होत चाललं आहे, कारण तूप वितळलं आहे. आता हे बेसन पीठ एकदम परफेक्ट भाजलं आहे, पण मला पेढ्यासारखा कलर द्यायचा असल्यामुळे मी थोडंसं आणखी थोडं जास्ती भाजून घेतलं आहे. चला आता हे मी पीठ भाजून झालं आहे तर थंड करण्यासाठी एका परातीमध्ये ओतून घेणार आहे पूर्णपणे. आता थंड करायला ठेवून देणार आहे मी.
आता पीठ थंड होईपर्यंत आता इथे मी वजनी प्रमाणामध्ये आठशे ग्राम इतकी साखर घेतली होती, त्यामध्ये वेलची टाकून छान पिठी साखर बनवून घेतली आहे.
एक तासानंतर आता पीठ छान थंड झालं आहे. आता यामध्ये आपल्याला
पिठी साखर बनवून घेतली आहे ती मिक्स करायची आहे. तर यामध्ये आठशे ग्राम इतकी मी पिठी साखर घेतली होती, त्यामध्येच वेलचीही टाकली होती, ती छान आता मिक्स करून घेणार आहे पिठामध्ये. आता दोन्ही हाताने मी मस्तपैकी पीठ मिक्स करून घेते. आता पिठी साखर पूर्ण मिक्स झाली आहे. आता पिठामध्ये तुम्हाला हलकेसे गोळे दिसतायत, तर हे सगळं पीठ मी मिक्सरच्या भांड्यामधून इथं फिरवून घेतलं आहे. आता याचे आपण लाडू वळायला सुरुवात करणार आहे. चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यामुळे पीठ एकदम स्मूथ आणि छान बनतं. आता लाडू अगदी सहज आपल्याला वळता येतील असे सुंदर मऊसूत, चवीला तर अप्रतिम लागतात. चला तर मग मी लाडू वळून घेते. आता इथं लाडू वळून झाल्यानंतर गार्निशिंगसाठी मी इथं काजू वापरला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता पहा, लाडू दिसायलाही सुंदर आणि चवीला तर पेढ्यासारखा लागतो. चला तर अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. सर्व लाडू बनवून झाले आहेत. तर पेढ्याच्या चवीसारखे तुपातील बेसनच्या लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.